नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Mumbaiwari या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या दक्षिण टोकाला, नेव्ही नगरच्या शांत आणि एका ऐतिहासिक ठिकाणी, ज्याचं नाव आहे Afghan Church. हे चर्च केवळ प्रार्थना स्थळच नाही, तर शौर्य आणि बलिदानाची आठवण जपणारं एक प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊया इथला इतिहास आणि या वास्तूबद्दल.
गजबजलेल्या कुलाबा कॉजवेपासून थोडं पुढं गेलं की हे गॉथिक शैलीतले भव्य चर्च आपल्याला दिसते. याचे अधिकृत नाव होते Saint John the Evangelist Church, पण लोक त्याला कायमच Afghan Church म्हणून ओळखत आले. 1839 ते 1842 दरम्यान झालेलं पहिलं अँग्लो अफगाण युद्ध, ब्रिटिश साम्राज्य आणि अफगाणिस्तानातील अमिरात यांच्यातले हे भयंकर युद्ध होते. या लढाईत तब्बल 40,000 सैनिक प्राण गमावून बसले, ज्यात अनेक भारतीय रेजिमेंट्स देखील होत्या. या शूरवीरांच्या स्मृतिप्रित्यर्थ 1858मध्ये मुंबईत Afghan Church बांधण्याचं काम सुरू झालं. ब्रिटिश सरकारने बांधकामाला सुरुवात केली आणि समुद्रावरूनही दिसेल असं उंच शिखर खास बनवलं गेलं. हे शिखर जहाजांसाठी खूण ठरलं आणि युद्धवीरांना वाहिलेली श्रद्धांजलीही. 1882मध्ये दुसऱ्या अफगाण युद्धात मृत्युमुखी पडलेल्या सैनिकांची स्मृतीही इथे कायमस्वरूपी जपली गेलेली आहे. आजही चर्चच्या भिंतींवरचे फलक त्या बलिदानाची आठवण करून देतात. काळाच्या ओघात या चर्चची अवस्था खालावली होती, पण गेल्या काही वर्षात याचा मोठ्या प्रमाणावर जीर्णोद्धार झालेला दिसतो. वर्ल्ड मॉन्युमेंट्स फंड आणि भारतीय नौदल यांच्या सहकार्याने जवळपास 14 कोटी रुपयांचा निधी वापरून रंगीत काचेच्या खिडक्या, लाकडी छत व इतर गोष्टी देखील पुन्हा दुरुस्त करण्यात आल्या. तज्ज्ञ कारागिरांनी जुन्या तंत्राचा वापर करून प्रत्येक भाग काळजीपूर्वक जतन केला. आज आपण पाहतो ते Afghan Church हे इतिहास जपत नव्या वैभवात उभे आहे. जर तुम्हालाही अफगाण चर्चला भेट द्यायची असेल तर हे कुलाबा कॉजवेच्या पुढे नेव्ही नगरमध्ये आहे. गेटवे ऑफ इंडियापासून फार लांब नाही.
हे चर्च सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रोज खुले असते आणि रविवारची वेळ आहे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7:30पर्यंत. पण जर तुम्हाला इथे निवांत वेळ घालवण्यासाठी यायचं असेल तर दुपारच्या वेळी नक्की भेट द्या. अतिशय शांत आणि सुंदर असा अनुभव तुम्हाला नक्की मिळेल. तर आजचा आपला व्हिडिओ इथेच संपतोय. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ठिकाणी लवकरच.